नमस्कार. आज मी आपणासमोर एक वेगळा व्हिडिओ घेऊन येत आहे. हिंदी सिनेमासृष्टीतील जवळपास 65 वर्षापासून ज्यांनी आपल्या अभिनयाने सर्वांवर छाप सोडली, असे सर्वांचे प्रिय अभिनेते धर्मेंद्र यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांचं वय जवळपास 90 वर्षे होतं. म्हणजे माझ्या कैलासवासी वडिलांच्यापेक्षा 5 वर्षांनी ते मोठे होते. सर्वार्थाने आदरणीय आणि वयाने ज्येष्ठ, सन्मानाने मानाने त्यांची कारकीर्द म्हणून आदरयुक्त आहोजाहो आदरार्थीच बोलणं हे योग्य आहे. तसं आपण देवाला अरे तुरे बोलतो किंवा देवाला एकेरी संबोधतो, तसंच फिल्म इंडस्ट्रीमधले धर्मेंद्र हा महान कलाकार होता आणि अतिशय दुःखद बातमी आहे ही. क्रमप्राप्त आहे, जसं जन्माला आलेल्या प्रत्येक जाणारच आहे. म्हटलंच आहे की युज्यते वेष्टनम वायो आकाशस्य च खंडनम ग्रथनाच तरंगाणाम न आस्था आयुषी युज्यते. एक वेळ आपण संपूर्ण त्रिखंडातला वायू एकत्र बांधू शकतो, संपूर्ण आपण आकाशाचे तुकडे करू शकतो, सगळ्या महासागरांचे आपण जे संपूर्ण त्याच्या लाटा आहेत एकत्र दोरीने बांधू शकू, परंतु मृत्यू मृत्यू हा अटळ आहे. मृत्यूला कोणीही अडवू शकत नाही. हे सत्य आहे, कटू सत्य आहे. धर्मेंद्र यांचा मी पहिला सिनेमा पाहिला होता साधारण 1969-70ला, 5 वर्षांचा असताना. माझे अण्णाच घेऊन गेले ते मला. सिनेमाचं नाव होतं प्यार ही प्यार. वैजयंतीमाला या हिरोईन होत्या, धर्मेंद्र हिरो होते, प्राण त्यातमध्ये विलन होते, मेहमूद, ज्युनियर मेहमूद, मनमोहन या अतिशय सुंदर सिनेमा होता, करुणप्रधान होता. धर्मेंद्र यांचे फाईट सीन्स असो, त्यांचा रोमॅन्टिक त्यांचे सीन्स असो, मैं कहीं कभी ना बन जाऊं सारखं अप्रतिम गाणं लिफ्टमध्ये, आजही सिनेमा मला संपूर्ण आठवतो. 1970 म्हणजे 56 वर्षापूर्वीचा सिनेमा आहे, पण मला आठवतो पूर्ण. आणि तो सिनेमा पाहिला आणि सर्वार्थाने धर्मेंद्र माझ्यासाठी सर्वार्थाने जसं आपण म्हणतो देव, गुरु, आणि हिंदी सिनेमाची मला आवडही निर्माण झाली. धर्मेंद्र हसतमुख, देखणे कलाकार आणि अपवादात्मक अशी त्यांची तब्येत होती. म्हणजे दारासिंगनंतर धर्मेंद्र यांची तब्येत जे सौष्ठव म्हणतात हे वाखाणण्याजोगं होतं. आणि तेव्हापासून बालमनामध्ये शरीर संपादनाची किंवा आरोग्य चांगलं ठेवण्याची आणि प्रचंड व्यायाम करण्याची आवड माझ्या मनामध्ये निर्माण झाली. सतत अभ्यास केला व्यायामाचासुद्धा. आजही प्रकृती आणि वयाच्या मानाने जे ॲडवायझेबल आहे तेवढा व्यायाम मी आज देखील करतो. ही सारी प्रेरणा, हे सारे कर्तृत्व आणि हा सारा आदर्श धर्मेंद्र यांचाच आहे. अतिशय सुंदर सुंदर सिनेमातून त्यांनी प्रचंड भूमिका केलेल्या आहेत. बाकी तर इतर लिहून येत आहे, सगळ्या गोष्टी आहेत, बंदिनीपासून असो किंवा त्याचे सत्यकाम सिनेमा असो. सिनेमाची यादी सांगायची तर म्हणजे 300हून अधिक सिनेमा त्यांनी सिनेमामध्ये काम केलं, सोलो फिल्ममध्ये काम केलं, मल्टी स्टारर फिल्ममध्ये काम केलं आणि चरित्र भूमिकेतही त्यांनी काही कामं केली. जसे त्यांना भूमिका मिळतील भूमिकांचं सोनं केलं, मनापासून काम केलं. वैजयंतीमाला वैदार्यमान नूतनपासून ते अगदी श्रीदेवीबरोबर तर रेकॉर्ड आहे की म्हणजे धर्मेंद्र यांनी हिरो म्हणून काम केलं आणि त्यांचे पुत्र सनी देओल यांनी हिरो म्हणून काम केलेलं आहे. तसे धर्मेंद्र सर्व प्रकारे एव्हरग्रीन होते. त्यांचे सीता और गीतासारखा सिनेमा आहे, ज्यातमध्ये खूप सुपरहिट सिनेमा होता तो, आजही आठवतो. हेमा मालिनी डबल रोलमध्ये होत्या, संजीव कुमार होते अभिनेते. संजीव कुमार यांच्या वाट्याला सुंदर दोन गाणी आली होती, जसं ते अरे तुम ही मुझे कल रात सपने में मिली किंवा हवा के साथ साथ. तर त्या सिनेमात धर्मेंद्र यांच्या वाट्याला गाणी आली होती, खिलाडी है कोई अनाडी है कोई आणि अभी तो हाथ में जाम है तौबा वो कितना काम है. ही गाणी त्यांनी सुंदर अभिनयाने आपल्या गाणी आजही अजरामर करून ठेवलेली आहेत. अतिशय निखळ करमणूक होती सीता और गीतामध्ये सुद्धा. डबल रोलमध्ये नंतर समाधीमध्ये आले. परत पूजा के फूलसारखा सिनेमा त्यांनी केलेला आहे माला सिन्हाबरोबर. धर्मेंद्र यांचा आखे सिनेमा, शालीमार सिनेमा, नंतर प्रतिज्ञा, शोलेसोबतच प्रतिज्ञा देखील रिलीज झालेला. प्रतिज्ञामधून त्यांनी आपल्या अभिनयाचं अक्षरशः उधळण केलेली आहे, धमाल केलेली आहे अगदी. त्यांचा एक स्पेशल डान्स हा प्रकार नक्कीच एक रांगडेपणा होता डान्समध्ये, परंतु निखळपणा आणि मनमोकळेपणा पण होता. चरससारखा सिनेमा केला आहे त्यांनी. नंतर प्रोफेसर प्यारेलाल तर केलेलंच आहे, परंतु दिल्लगीमधला प्रोफेसर त्यांनी इतकी अतिशय निखळ विनोदी भूमिका होती त्यांची. चुपके चुपकेसारखा अमिताभ बच्चन यांच्या बरोबरचा सिनेमा असं म्हणजे धर्मेंद्र यांना विनोदबुद्धी इतकी जबरदस्त होती की फक्त ठरवलं असतं ते एक छान जबरदस्त कॉमेडी ॲक्टर म्हणून नावारूपाला आले असते आणि त्यातही त्यांनी आजपर्यंत छाप सोडली असती. परंतु त्यांच्या बलिष्ठ जे त्यांची बळकट तब्येत होती, तर त्याचे फाईट सीन, मग शेट्टी असो, नारायण शेट्टी असो किंवा प्राण असो, कोणीही कलाकार त्यांच्यासमोर असो, फाईट सीनमध्ये धर्मेंद्र म्हणजे संपूर्ण सिनेमागृह जे आहे ते जल्लोष आणि उत्साहाने आणि त्यांच्या पाठिंब्यासाठी उभं राहिलेलं असायचं. अक्षरशः त्याचे फाईट सीन म्हणजे फाईट करावी तर धर्मेंद्र यांनीच, आणि नंतर अर्थात त्यांच्यानंतर अमिताभ बच्चन आहेतच. परंतु आमच्या बालमनापासून ते आजपर्यंत आम्ही धर्मेंद्र म्हटलं की फाईट सीन त्यांचे बघण्यासारखे असायचे, जबरदस्त. त्यांची कॉमेडी शोलेमध्येही झलक दिसते सगळ्या त्यांच्या कॉमेडीच्या वगैरे. आणि असे एक एक सिनेमा त्यांनी अजरामर करून टाकले. शालीमारसारखा सिनेमा असेल, हम बेवफा हर एक दिन आते सारखं गाणं असेल, जबरदस्त. जीवन मृत्यूमध्ये राखीबरोबर त्यांचा अभिनय असेल, संयत अभिनय होता त्यांचा, गाणी पल.